नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव तर बाजार समिती आहे सोलापूर कांदा आहे लाल तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे तीस हजार सातशे पंचावन्न क्विंटलची तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये तर आवक वाढल्यामुळे कमीत कमी दर सोलापूरमध्ये दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे तर सर्वसाधारण दर आहे मिडियम कांद्याला म्हणजेच सरासरी बाजारभाव सोलापूरमध्ये चौदाशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास दोन हजार चारशे रुपये क्विंटल इतका भाव मिळाला आहे तरी व ते सोलापूरचे कांदा बाजार भाव